श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. सुखी संसारासाठी प्रत्येक स्त्रीने हे उपाय करायचे आहेत. तर ते आहेत तरी काय उपाय ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक स्त्रिया उपवास करतात, त्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही केली जाते. ज्या महिला या दिवशी वटसावित्रीचे व्रत करतात त्या काही उपाय करून आपले दाम्पत्याचे वर अधिक सुखी करू शकतात. त्यासोबतच त्यांच्या पतीचे आयुष्यही वाढू शकते. तर उपाय पाहूया. पहिला आहे, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिव मंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम नमो रुद्राय नमः मंत्राचा जप करा. दुसरा आहे, वटसावित्रीच्या दिवशी देववृक्ष म्हटल्या जाणाऱ्या वृ वडाच्या झाडाखाली बसून सत्यवान आणि सावित्रीची पूजा करा. वटवृक्षाला सात किंवा अकरा फेऱ्या घाला. तिसरा उपाय आहे, त्यानंतर वटवृक्षाला जल अर्पण करा. वटसावित्री दत्ताची कथा ऐका. त्यानंतर यमाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनसाथी सुरक्षित आणि दीर्घायुष्य राहो. चौथा उपाय आहे, जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह सुरू असेल तर ते दूर करण्यासाठी आणि जीवन आनंदित बनवण्यासाठी वटसावित्री व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करा. या ठिकाणी तुपाचा दिवा लावा. नवऱ्यासोबत वडाच्या झाडाला अकरा फेऱ्या घाला. लक्ष्मी नारायणाच्या आशीर्वादाने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. पाचवं आहे, जर तुमची आर्थिक स्थिती ठीक नाही आहे आणि कर्जाचा बोझा वाढतच चाललेला आहे तर वटसावित्रीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करा व लक्ष्मी मातेला पिवळ्या रंगाच्या अकरा कवड्या चढवा. सहावा आहे, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. म्हणून आर्थिक विवंचनाने त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणा, त्यामुळे घरात घरात सकारात्मकता राहते. सातवा आहे, जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाची सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी मासे घरे गणित आणा आणि याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा मूर्ती देखील स्थापित करू शकता. भगवान विष्णूच्या पहिल्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार, तसेच घराच्या उत्तर दिशेला लावावे.
आठवा आहे, पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी जगतपल्ला यांच्या घरी कासव आणावे. असे म्हटले जाते की कासव विष्णूचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते. त्या दिवशी घरात कासव आणणे खूप मानले जाते. हे घराच्या उत्तर दिशेला स्थापित केले आहे. घरी ठेवल्याने सुख समृद्धी येते आणि आर्थिक चणचण ही दूर होते. नववा उपाय आहे, पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णूची देखील पूजा करावी. पूजासोबत विष्णूची देखील पूजा करावी. एखाद्या ब्राह्मणाकडून करावी तर जास्त योग्य फळ मिळतात. दहावा आहे, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानाने तोरण तयार लावावे. घरातील वातावरण शुभता येते. अकरावा आहे, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर हनुमान चालिसाच्या पठण करावे व हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. बारावा आहे, गणपतीला हळद कुंकू अक्षता वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सतीमातेच्या सुपारीची पण पंचोपचार पूजा करावी. हळदी कुंकू, काली पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. वडाच्या मुळाजवळ अभिषेक पुरुष सुक्तासह षोडोपचार किंवा षोडोपचार पूजन करून आरती करावी. तेरावा आहे, स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा नंतर सोडावा. वडास हळदी कुंकू वाहून आंबे, पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला तीन प्रदक्षिणा घालाव्यात व पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. चौदावा आहे, ज्या मुलींना त्यांच्या लग्नामध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे त्यांनी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पित करावे आणि ओल्या मातीने टिळक करावा. पंधरावा आहे, पितृबाधा दूर करण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर वडाचे झाड लावा. सोळावं आहे, केळीच्या झाडावर दररोज पाणी दिल्यास आनंद घरात नांदतो. सतरावं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी कच्चे सूत हळदीचे रंगवावे आणि वडाच्या झाडाला तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. अठरावा उपाय आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी जर विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पित केलं तर मुलांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. एकोणीसावं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला हातपंख्याने वारं द्यावं आणि त्यानंतर त्याच हातपंख्याने घरी येऊन पतीला वारं घालावं. याने सर्व नकारात्मक प्रभाव दूर होतात.
विसावं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी जर विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पित केलं तर मुलांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. एकविसावं आहे, वडाच्या झाडाला धांगा धागा गुंडाळत असताना वटमुले मिस्तितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंमिश्रता या मंत्राचा जप करावा. त्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. तर अशा प्रकारे वटसावित्रीच्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपणाला हे सर्व उपाय करायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.